नमस्कार, Manavi's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी सकाळच्या नाश्त्यासाठी पास्ता कसा बनवायचा याची रेसिपी तुम्हाला दाखवते. काही टिप्स पण त्यासोबत असतील तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे मी पास्ता घेतलेला आहे, बाजारातून आणलेला, तो डिझाईनवाला थोडा राऊंड शेपमध्ये असतो तो घेतलेला आहे. तुम्ही प्लेनवाला कुठलाही घेतला तर चालेल किंवा मॅकरोनी घ्या, हरकत नाही आहे. आता काही भाज्या इथे कट करून घेऊया. दोन कांदे, एक टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या आहेत, एक शिमला मिरची आणि एक गाजर. हे सगळं आपण कट करून बाजूला ठेवून देऊया. आता कढईमध्ये आपण पाणी ठेवूया उकळायला, म्हणजे त्यामध्ये आपल्याला पास्ता शिजायला टाकायचा आहे. जेवढा पास्ता आहे त्याच्या दुप्पट आपण पाणी घ्यायचे तरच पास्ता व्यवस्थित मोकळा मोकळा शिजला जातो आणि अजिबात चिटकत नाही आहे. ही टिप्स तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्या. मी झाकण ठेवून दिलं होतं कारण पटकन उ-, पाण्याला उकळी येते, त्यामुळे आता इथं थोडंसं मीठ आणि एक चमचा आपण तेल घालूया आणि लगेच आपण इथे पास्ता टाकून देऊया. दोन वाट्या मी इथं मोठा पास्ता टाकलेला आहे. आता आपण हे मिक्स करून झाकण ठेवून देऊ आणि मंद गॅस ठेवू, म्हणजे व्यवस्थित पास्ता शिजेल. जास्त पाणी दुप्पट असल्यामुळे पास्ता चिपकणार नाही, तुम्ही बघा. तर पास्ता आपण इथे व्यवस्थित शिजवून घेऊया दोन मिनिटासाठी. हे पहा तुम्ही, बिलकुल चिटकलेलं नाही आहे, पण कधी कधी काय होतं, झाकण ठेवल्यानंतर पास्ता चिपकतो. हा बघा एकदम सुट्ट सुट्ट झालेला आहे, पण मी मंद गॅसवरती ठेवलेला होता, प्लस त्यामध्ये तेलसुद्धा टाकलेलं होतं, त्यामुळे पण चिपकलं नाही आहे. आता आपण इकडे, अ, फोडणीला घेऊया. त्यासाठी दोन चमचे तेल टाकले, दोन मिरच्या घेतलेल्या होत्या आपण, त्या कट करून इथे टाकलेल्या आहेत. लगेच आपण कांदा पण त्यामध्ये भाजायला टाकूया. कांद्याला इथं थोडा वेळ अगदी, अ, थोडासा नरम होईपर्यंत आपण याला भाजायचं, जास्त लाल पण होऊ द्यायचं नाही आहे. लगेच यामध्ये शिमला मिरची घालूया. शिमला मिरचीला पण फ्राय व्हायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे लगेच कांद्यामध्ये शिमला मिरची टाकून द्यायची. हे दोन्ही चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये गाजर टाकूया. गाजर जास्त वाफललं नाही तरी चालेल, कारण ते, अ, पास्त्यामध्ये थोडंसं कच्चं राहिलं तरी छान वाटतं. तरी पण इथे दोन मिनटं आपण याला छान असं परतून घेऊया आणि लगेच टोमॅटो टाकूया. टोमॅटो टाकल्यानंतर लगेच त्याला पाणी सुटतं, मॉइश्चर सुटतं आणि व्यवस्थित भाज्या पण, म, अ, काही परतून निघतात. आता इथे आपण थोडंसं, अ, परत एकदा मिक्स करूया. दोन मिनटं मी तसंच ठेवलेलं होतं भाज्यांना, चांगल्या मॅश पण झालेल्या आहेत. कांदा आणि, अ, शिमला मिरची छान अशी, अ, परतून झालेली आहे. आता इथं मी अगदी थोडासा ब्लॅक पेपर टाकते आणि हा आहे पास्ता मसाला. भरपूर पास्ता मसाला घालायचा म्हणजे मस्त चव लागते, कारण त्याच्यामध्ये स्पायसेस भरपूर असतात, त्यामुळेच लहान मुलं खायला जास्त आवडीने पास्त्याची, अ, मागणी करतात. त्यांना पोहे उपीट नको असतं पण पास्ता आवडीने खातात. काय बनवायचं म्हटलं तर पास्त्याचं अगोदर तोंडामध्ये लहान मुलांच्या नाव असतं. छान मसाला असतो हा. आता लगेच आपण मिक्स झाल्यानंतर यामध्ये पास्ता टाकून घेऊया.
मी झाकण ठेवून पास्ता शिजवलेला होता, पण तुमच्या तुम्हाला जर तसा शिजवायचा नसेल किंवा तुमच्याकडून तसा जर झाकण ठेवून जर चिपकत असेल ना तर त्याला उघडं भांडं ठेवा आणि मस्त उकळू देऊ द्या आणि फुल गॅस ठेवा, म्हणजे तो चिपकणार नाही आणि व्यवस्थित पास्ता शिजला जाईल मोकळा मोकळा. तुम्ही बघू शकता या मसाल्यांमध्ये आपण हा पास्ता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे सुद्धा अजिबात चिपकलेला नाही आहे, व्यवस्थित तो मोकळा मोकळा राहिले. आता इथे काय करायचं, थोडासा सुक्का सुक्का वाटला तर इथे आपण थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे, पण पाणी आपण जो पास्ता शिजवलेला होता ना तेच पाणी इथं आपण यूज करायचं आहे, म्हणजे लगेच हा सुट्टा सुट्टा परत होतो. पाणी टाकल्याने सुद्धा पास्ता बिलकुल चिपकत नाही आहे बघा, कारण जेव्हा आपण शिजायला टाकतो ना तेव्हा व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे. आणि जर तुम्हाला वरून पाणी टाकायचं असेल, खूप कोरडा कोरडा झालेला असेल तर जे पास्त्याचं पाणी आहे तेच आपण इथं वापरायचं. तर अशा प्रकारे मस्त पास्ता मिक्स झालेला आहे. यामध्ये थोडंसं आपण टोमॅटो केचप टाकूया किंवा टोमॅटो सॉस काय असेल ते आपण इथे मिक्स करू शकतो. हे छान असं मिक्स करूया, म्हणजे आंबट गोड असतो ना टोमॅटो सॉस, त्यामुळे पास्त्यामध्ये तो छान चव देतो. आता वरून थोडीशी गार्निशला आपण कोथिंबीर टाकली म्हणजे दिसायला पास्ता अजून छान दिसतो. मिक्स करूया छान असं व्यवस्थित आपला पास्ता शिजून तयार आहे. गॅस बंद करूया आणि मस्त आपण पास्त्याचं डेकोरेशन करूया, कारण खूप सुंदर दिसायला लागलेला आहे. आता मस्त साईडला एक प्लेट घेतलेली आहे मी व्हाईट कलरची, त्यामध्ये आपण पास्ता इथे सर्व करूया. अशी प्लेट बघितल्यानंतर आणि असा मोकळा मोकळा पास्ता बघितल्यानंतर लहान मुलं किती आवडीनं खातील आणि परत परत हा हीच डिश बनव अशी त्यांची फरमाईशसुद्धा होईल. वरून थोडंसं ऑरेगॅनो टाकूया आणि मस्त एन्जॉय करा पास्ता. आणि Manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटू आपण, तोपर्यंत नमस्कार.